SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ताम्रपर्णी व हिरण्यकेशी या नद्यांना येणाऱ्या पुरामुळे नदीकाठच्या गावांचे अपरिमित नुकसान होते. यावर कायमस्वरूपी उपाययोजना करावी, अशी मागणी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून गुरुवारी मल्लिकार्जुन माने यांच्याकडे करण्यात आली. ताम्रपर्णी व हिरण्यकेशी या नद्यांची त्यांच्या किनाऱ्यावरील गावातून निघणारी निळी व लाल रेषा निश्चित करणे, नदी पात्रातील गाळ काढणे, पात्रातील वाळू व गाळाचे सर्वेक्षण करणे, अशी मागणी प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तसेच सोबत शासनाचा GR जोडला आहे. या पत्राची दखल प्रशासनाने घेऊन त्यानुसार पूर्वनियोजित कार्य केले तर नदीकाठच्या गावांना दरवर्षी पूर परिस्थितीला सामोरे जावे लागणार नाही, असेही निवेदनात म्हटले आहे. यावेळी नंदाताई बाभुळकर, गोपाळराव पाटील, सुनील शिंत्रे, विद्याधर गुर्बे, अमर चव्हाण, राकेश पाटील, रियाज शमनजी, संभाजी देसाई, गिरिजादेवी शिंदे, नितीन पाटील, गणेश फाटक, शिवप्रसाद तेली, किरण शिंदे उपस्थित होते.